पोएट बोरकर स्पीकिंग अशी आपली जे ओळख करून द्यायचे ते म्हणजे बा. भ. बोरकर, बाळकृष्ण भगवंत बोरकर. सौंदर्य प्रत्येकाच्या बघण्यात असतं, प्रत्येकाच्या दृष्टीत असतं. आपण प्रत्येक गोष्ट खूप शांत आणि सोप्या शब्दात मांडतो, पण प्रत्येक कवी, प्रत्येक लेखक ही प्रत्येक गोष्ट किती सौंदर्यात्मक, किती भावनात्मक, किती शृंगारिक मांडतात ना, त्यांचीच एक कविता म्हणजे लावण्यरेखा. देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे, देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे, गोरटेवा सावळेला मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, गोरती दुःख जगाच्या सांडिती चंद्रप्रभा. देखणे ते ओठ जे की, देखणे ते ओठ जे की ओविती मुक्ता फळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ह्यास पंथे चालती, देखणी ती पाऊले जी ह्यास पंथे चालती, वाळवंटातूनिसुद्धा स्वस्तिपद्मे देखती. देखणे ते स्कंद जाये सूळ नेता स्वेच्छया, देखणे ते स्कंद जाये सूळ नेता स्वेच्छया, लाभला आदेश प्राणी निश्चये पाळावया. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्था कदे, देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्था कदे, चांदणे ज्यातून फाकी शुभ्र पाऱ्या सारखे. देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्त, देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेलून जातो रात्रगर्भी आरसा. आता आपण जरा या तरुण पिढीतल्या लेखकांकडे येऊया. त्यातलाच आत्ताचं खूप छान नाव म्हणजे संकर्षण, संकर्षण कऱ्हाडे, त्यांची एक कविता. आत्ताच नव्हे का, आत्ताच नव्हे का काही महिन्यांपूर्वीच जन्म तुमचा झाला, आत्ताच नव्हे का काही महिन्यांपूर्वी जन्म तुमचा झाला. रात्री 1 वाजून 40 मिनिटांनी तुम्ही मला बाबा केला, रात्री 1 वाजून 40 मिनिटांनी तुम्ही मला बाबा केला. 9 महिने त्या गोड बातमीतच अजून मी सुखावतोय, 9 महिने त्या गोड बातमीतच अजून मी सुखावतोय. इथे बोळक्यातच तुमच्यावर खाली दूध दात डोकावतोय.
बरं खोटं रडून बोलवता येतं, बरं खोटं रडून बोलवता येतं आता तुम्हाला. जवळ माय हो, मोठं व्हायचंय ना, इतकी घाई काय? बरं कळायला लागलं तुम्हाला, कळायला लागलं तुम्हाला कुठल्या बटनांनी म्युझिक वाजतंय. कळायला लागलं तुम्हाला कुठल्या बटनांनी म्युझिक वाजतंय. किती चाव्या दिल्यावर टाळ्या पिटणारं भोवलं नाचतंय. पेज नको तुम्हाला आता, ताटातलं हवं असतं. पेज नको तुम्हाला आता, ताटातलं हवं असतं. जाणलं तुम्ही अंधार केला तरी खोलीत घाबरायचं नसतं. बरं धुडधुड धावत येऊन दाराशी तुम्ही करता टाटा बाय बाय. बरं धुडधुड धावत येऊन दाराशी तुम्ही करता टाटा बाय बाय. मोठं व्हायचंय ना, वा इतकी घाई काय? बरं भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? स्पष्ट बोलाल तुम्ही, बोबडं आम्ही कुणाशी बोलायचं? हळूहळू सुटेल तुमची दुपटी खुंटी लंगोटी. हळूहळू सुटेल तुमची दुपटी घुंटी लंगोटी. येणार नाही रे मग चिवकाऊ दाणा खाण्यासाठी. मग बोट सोडूनही पडेल तुमचं घराबाहेर पाऊल. बोट सोडूनही पडेल तुमचं घराबाहेर पाऊल. मोठं व्हायचंय ना, वा इतकी घाई काय? बरं मग कुणाला खांद्यावर घेऊन म्हणायचं घ्या साखरेचं पोतं? कुणाला खांद्यावर घेऊन म्हणायचं घ्या साखरेचं पोतं? कुणाचं जोडणार आम्ही चांदोबाशी मामाचं नातं? मी कुठे आहे, मी कुठे आहे म्हणून करायचा कोणाला भो? मी कुठे आहे म्हणून करायचा कोणाला भो? आणि बरं या भोंग्या बुवाला काय सांगायचं, कुणाला पकडून न्या? बरं या खेळण्याशिवाय ही मोठी माणसं खेळणार तरी काय? बरं या खेळण्याशिवाय ही मोठी माणसं खेळणार तरी काय? मोठं व्हायचंय ना, वा इतकी घाई काय? मोठं व्हायला ना नाही बरं, मोठं व्हायला ना नाही, मोठे मोठे व्हा, पण अधूनमधून थोडं मागे वळून पाहत जा. कारण भरभर धावत सगळेच आता खूप मोठे होतो. कारण भरभर धावत सगळे आता खूप मोठे होतो. पण बाळ मोठं होताना मात्र बाबा लहान होतो. त्या मोठ्यातल्या लहान बाबाचा आता हात पाय थरथरत असतो. त्या मोठ्या बाबाचा आता हात पाय थरथरत असतो. तेव्हा आपण म्हणा, बाबा मोठं व्हायचं आहे ना, इतकी घाई काय? धन्यवाद.